हे बघा, मी आता कुठे राहतो ते दाखवतो तुम्हाला. बघा, हे बघा, ही चावी आता मी खोलतो, ठीक आहे. बंद आहे, लाईट नाही. आ गया लाईट. आम्ही इथे राहतो. जरा फ्रेश होतो आणि मग पुढे आपण तांदूळ, हे बघा, एक वाटी तांदूळ ले लिया बाईने. गॅस चालू, हे ठेवलं. आता पुढे भात झालेला आहे, भात आपला रेडी झाला आहे. आपण त्याला काढून काढून घेऊयात. हे बघा भात हे ना, हे भात आहे बासमती. आता मी पीठ घेतलंय. पीठ आता काय 8 चपाती बनवायची, 8 आमचा माप असतोय 8 चपाती. पाणी किती पण घ्यायचा, वाटेल तेवढा घ्यायचा, भदा भदा. आता तुम्हाला ही चपाती रेडी झाली की दाखवतो. आता माझं पीठ झालेलं आहे, थोडंसं मी तेल टाकणार. तेल टाकला, झाली चपाती. थोडंसं वरती पीठ टाकतो. झाले आता आमच्या 8 चपात्या पूर्ण रेडी. ठीक आहे, आता तुम्हाला बनवताना दाखवतो. झाली चपाती. थोडं तेल टाकतो त्यावर पहिला, आणि मग ही आली चपाती, ही आली चपाती. थोडा तेल चपातीच्या वर, ठीक आहे. फोड यायला लागलेत. आली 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 की नाही? फुगणार नाही, आपण फुगणार बिगण्याची काय नाही, शेकली पाहिजे चांगली, एवढाच आपला विषय. हे मारा पलटी, बघा आहे की नाही छानपैकी. अशा आपल्याला 8 अशा प्रकारे आमच्या 8 चपात्या पूर्ण झालेल्या आहेत. आता मी भाजीची तयारी करणार. हे बघा माझ्या मिरचीचा हे टाकला कांदा, हे आला भाजी, झालं मिक्स. त्याला पुन्हा असंच 2 मिनिटं बंद करून ठेवणार.
हे बघा, ही आमची भाजी कशी झाली नक्की सांगा. ही चपाती तयार आहे. इकडे फाटका डबा आमचा फाटक्या. हे भात, हे घेतली एक चपाती. हे बघा, आणि मी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की सांगा माझी पद्धत कशी होती.